नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या विनाअनुदानितचा शाळांचा टप्पावाढीच्या दृष्टीनं काय करता येऊ शकेल याबाबत प्रत्येकजण आपापली मतं व्यक्त करत आहेत, आपापल्या पद्धतीनं कार्यरत आहेत. त्या दृष्टीनं आपण 2023च्या दीपावली आंदोलनामध्ये आझाद मैदान या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं आंदोलन केलं. सदर आंदोलनाची पूर्वतयारी अगोदर 2 ते 3 महिने चालू होती आणि त्याचंच यश आपल्याला शासनाकडनं एक अधिकृत पत्र मिळालं, ज्या पत्राच्या आधारे आपण दिवाळी 2023चं आंदोलन स्थगित केलं. त्यानंतर अचानकपणे जानेवारीला एक आंदोलन केलं आणि जानेवारीचं आंदोलन करत असताना त्या आंदोलनाची तीव्रता वाढवत नेली. अचानक बोर्ड परीक्षेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आणि प्रतिसाद, राज्यावरचा मिळणारा पाठिंबा या सर्व बाबीचा विचार करून आणि काही शिक्षकांनी बाहेर पाठिंबा द्यायचा आणि अंतर्गत पेपर मूल्यमापन करायचं, ही परिस्थिती आमच्या लक्षात आल्यामुळं कोल्हापूर विभागातून अधिकृतरित्या हे आंदोलन माघार घेतल्याचं पत्र आपण दिलं. अनेकांनी या आंदोलनाबाबत नाराजी व्यक्त केली. यदाकदाचित त्या लोकांचं मत बरोबरही असू शकेल, कारण ज्यांनी आंदोलन पुकारलं होतं त्यांनी आज तागायत या आंदोलनाबाबत कोणत्याही प्रकारचा अधिकृत खुलासा केल्याचं माझ्या तरी ऐकण्यात, पाहण्यात आलेलं नाही. असं असताना अनेकांना अनेक अपेक्षा व्यक्त होतात. सोशल मीडियावर अनेक वेगवेगळे शिक्षक आपली मतं व्यक्त करतात आणि त्या दृष्टीनं एक आंदोलनात सुसूत्रता निर्माण व्हावी, आंदोलनात निश्चित दिशा प्राप्त व्हावी या दृष्टीनं यावर्षीच्या मार्च महिन्यातील चैत्र पाडव्याच्या शुभेच्छा देत असताना मी शुभेच्छेच्या वेळेला एक मुद्दा मांडला की यावर्षी आपण वाढीव अनुदानाची गुढी उभारूया, आपला एक टप्पा वाढ कसा पदरात मिळेल या दृष्टीनं आपण सर्वांनी प्रयत्न करूया आणि त्या पद्धतीच्या शुभेच्छा मी व्यक्त केल्या. नुसत्या शुभेच्छा व्यक्त केल्या नाही आहेत, तर त्या दृष्टीनं समाजमाध्यमावर व्हॉट्सअपला एक मेसेज टाकला आणि सर्व लोकांनी ज्यांना वाटतं की बाबा आपल्याला टप्पावाढ मिळणं गरजेचे आहे, अशा सर्व संघटनांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि असणारे क्रियाशील शिक्षकांना आवाहन केलं की आपण मुंबई या ठिकाणी एक बैठकीचं आयोजन करूया. आणि या अनुषंगाने मी आणि माझे मित्र डॉक्टर चंद्रकांत बागणे सर प्रत्यक्ष मुंबईला आंदोलनाच्या चर्चा करण्यासाठी उपस्थित राहिलो. पण त्यावेळेला काही लोकांनी मेसेज बघितला नसेल किंवा काही लोकांच्या व्यक्तिगत अडचणी असू शकतील, प्रतिसाद अत्यल्प मिळाला. आता प्रतिसाद अत्यल्प मिळाला म्हणून आम्ही थांबलो नाही आहे, आम्ही आंदोलनाचं काम चालूच ठेवलं. पण त्याच दरम्यान आमच्या निदर्शनास आलेली बाब होती की बाबा आता आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहितेमध्ये आंदोलन आपण कशा पद्धतीनं करायचं आणि त्यामुळं लोकांचा प्रतिसाद कमी असू शकेल. हे लोकसभेच्या अधिवेशनाची, लोकसभेच्या आचारसंहितेच्याच दरम्यान मध्यंतरी महाराष्ट्रातल्या विधान परिषदेच्या 4 जागांसाठी निवडणूक घोषित झाली गेली आणि या निवडणुकीला आपल्याला प्रतिसाद मिळणार नाही आहे म्हणून या निवडणुकीचे जे काही विद्यमान आमदार होते यांनी अतिशय तात्काळतेनं निवडणूक आयोगाला विनंती केली की आमचे शिक्षक मतदारसंघ गावी गेलेले आहेत, शिक्षक सुट्टीवर आहेत आणि त्यामुळं ह्या जी अधिसूचना आहे ही निवडणूक तात्पुरती स्थगित करावी. याच पद्धतीनं जर ह्या शिक्षक आमदारांनी आमच्या प्रश्नाबाबत आत्मीयता दर्शवली असती तर आपले अनेक प्रश्न मागं सुटले असते. असो त्यांचं त्यांच्याशी, पण हे अधिवेशन जर ही जर निवडणूक मागं झाली असती तर साधारणतः 13 जूनला सर्व आचारसंहिता संपल्या असत्या आणि आपल्याला एक वाढीव टप्प्यासाठी चांगल्या पद्धतीचं आंदोलन करता आलं असतं. पण ती निवडणूक अधिसूचना रद्द केली आणि कालच पुन्हा या ठिकाणी नवीन 2 पदवीधर आणि 2 शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली आणि त्याची आचारसंहिता साधारणतः 1 जुलैपासून. आणि शिक्षक पदवीधराची निवडणूक असल्यामुळं आज आपल्यापुढं संभ्रम झाला असेल की आता आपला टप्पावाढीचं काय होणार. तर मित्रांनो, आपल्याला टप्पावाढ तर घ्यायचीच आहे. ही टप्पावाढ घेत असताना हे वर्ष पूर्णतः निवडणुकीचं आहे, कारण विधान परिषदेची आचारसंहिता संपते तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका लागणार आहेत. या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका संपतात तोपर्यंत विद्यमान महाराष्ट्र शासनातील विद्यमान विधानसभेची मुदत ऑक्टोबर 2024ला संपणार आहे आणि त्याची आचारसंहिता ऑगस्ट अखेर किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात लागणार आहे. आणि या सर्व बाबीचा विचार करता आपल्याला एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करावं लागणार आहे आणि या आंदोलनाची तयारी आम्ही तरी कोल्हापूर विभागात करत आहोत. लवकरच तुम्हाला जुलैच्या पहिल्या आठवड्यात कोल्हापुरात एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन असेल, जे आंदोलन आज तागायत कुठल्याही शिक्षक संघटनेनं आणि खास करून विनाअनुदानित संघटनेनं केलेलं नाही आहे, अशा पद्धतीच्या अभिनव आंदोलनाला आम्ही सुरुवात करणार आहोत.
जरी आम्ही आंदोलनाला सुरुवात करणार असलो तरी या किंवा कोणत्या आंदोलनाचं यश हे त्याच्यातील लाभार्थी शिक्षकांच्या प्रतिसादावर अवलंबून असतं. आमच्या आंदोलनाला निश्चितच आपल्या सर्वांचा प्रतिसाद मिळेल आणि हे आंदोलन यशस्वी होऊ शकेल. आता राहिला पावसाळी अधिवेशनाचा प्रश्न. पावसाळी अधिवेशनाची पूर्वनियोजित तारीख 10 जून होती, पण 4 जूनला लागणाऱ्या निकालाच्या अनुषंगानं काही उलथापालथी होऊ शकतात आणि त्याच्यामुळं या अधिवेशनाची तारीखसुद्धा काही दिवस पुढं जाण्याची शक्यता आहे. जरी हे अधिवेशन जूनच्या शेवटच्या आठवड्यात गेलं तरी आपल्याबाबत कोणताही निर्णय होईल याची अपेक्षा आपण ठेवू शकत नाही, कारण जून हा शिक्षक पदवीधर आमदारकीचा आचारसंहितेचा कालावधी असणार आहे आणि त्याच्यामुळं आपल्या प्रश्नाबाबत निर्णय होण्याची शक्यता कमी वाटते. आणि म्हणून आज आपण पुन्हा महाराष्ट्रात एक वेगळ्या आंदोलनाची सुरुवात करायची आहे. आंदोलनाची सुरुवात करत असताना हे आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीनं ऑगस्टपर्यंत आपण चालू ठेवायचं आणि माझ्या डोक्यात आहे 9 ऑगस्टला क्रांती दिनापासून पूर्ण राज्यभरातून अशा पद्धतीचं आंदोलन करायचं की ज्या आंदोलनाची झळ निश्चितच शासनाला बसेल आणि आपल्याला एक वाढीव टप्पा आचारसंहितेपूर्वी त्याबाबतचा सकारात्मक निर्णय होऊ शकेल ही अपेक्षा आपण बाळगायला काही अडचण नाही. आपल्याला दिवाळी नोव्हेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबर 2023ला जो शासन आदेश निर्णय दिलेला आहे त्यानुसार त्याच्यात त्यांनी स्पष्ट म्हणलं होतं की साधारणतः सर्वप्रथम संच मान्यता केल्या जातील. संच मान्यता केल्यानंतर त्या अनुषंगानं लागणारं बजेटची तयारी केली जाईल, आढावा घेतला जाईल आणि त्यानुसार संचालक कार्यालयातून आयुक्त कार्यालय, आयुक्त कार्यालयातून मंत्रालयात आपली फाईल तयार होईल आणि आपल्याला निश्चित एक चांगला निर्णय मिळेल. याबाबतचा जर आपण विचार केला तर आज आपण याच्यातला एक टप्पा पूर्ण केलेला आहे. राज्यातील सर्व विभागातील सर्व शाळांच्या 23-24च्या संच मान्यता झालेल्या आहेत. या संच मान्यतेच्या प्रती निश्चितच आपल्याला हायस्कूलच्या प्राप्त होतील. ज्युनियर कॉलेजच्या संच मान्यतेच्या प्रती बाय हँड ऑफलाईन पद्धतीनं असल्यामुळे मिळालेल्या आहेत. म्हणजेच आज शासनाकडं आपल्या कार्यरत शिक्षकांची संख्या आलेली आहे. आपण फक्त त्याचा पाठपुरावा करून ही सगळी माहिती संचालक कार्यालयात एकत्र कशी होईल आणि आपली परिपूर्ण माहिती आणि लागणारं बजेट आयुक्ताकडनं मंत्रालयात कसं जाईल याबाबतचा पाठपुरावा करायला आपल्याला कोणतीही अडचण नाही आहे. त्यासाठी आचारसंहितेचे कोणतीही सबब आपण शासन सांगू शकणार. आणि याच वेळेला आम्ही जे अभिनव आंदोलन करणार आहे, अभिनव यासाठी म्हणतोय की राज्यात सर्वात प्रथम 2000 नंतर कायम अनुदान उच्च माध्यमिक शाळानं 2012-13ला सर्वप्रथम बोर्ड परीक्षेवर बहिष्काराचं आंदोलन केलं होतं. तत्पूर्वी या पद्धतीचं आंदोलन केलेलं नव्हतं. याच पद्धतीचं आज अखेर आपल्या राज्यात जे आंदोलन झालेलं नाही आहे, या आंदोलनाची सुरुवात आम्ही कोल्हापुरातनं करणार आहोत. साधारणतः याबाबतची माहिती, निवेदन आणि आंदोलन जूनच्या 10 तारखेदरम्यान, 5 तारखेला आचारसंहिता शिथिल संपते. 10 तारखेला आचारसंहिता जरी पदवीधर शिक्षकची असली तरी ती ठराविक मर्यादेत आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही कोल्हापुरात एक अभिनव आंदोलनाला सुरुवात करणार आहोत. या आंदोलनातून आपण पुन्हा आपल्या सर्वांच्यात समन्वय साधूया, एकमेकाशी संपर्क ठेवूया, ज्याला ज्या पद्धतीनं सुचेल त्यानुसार आंदोलन करावीत. पण 9 ऑगस्टच्या क्रांती दिनापासून आपण पुन्हा महाराष्ट्रातनं सगळे आझाद मैदानाला एक होऊया आणि आपला वाढलेला टप्पा कशा पद्धतीनं आपल्याला पदरात घेता येईल यासाठी प्रयत्न करूया. त्या दृष्टीनं सर्वांनी पुन्हा एक होऊया. सर्व संघटनेचे अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष आणि सदस्यांना पुन्हा मी नम्र विनंती करतोय की आपल्याला येत्या 9 ऑगस्टपासून आझाद मैदानाला टप्पावाढीसाठी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं अभिनव आंदोलनाला सुरुवात करायची आहे, तरी त्याच्या तयारीला आपण सर्वांनी लागा. आता तुम्ही म्हणणार की जून महिन्यात काय अडचण आहे, तर जून महिन्यात एक आचारसंहिता आहे आणि दुसरं जून महिन्यात आपल्याला विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया असते. विद्यार्थ्यांचे प्रवेश जर परिपूर्ण झालेत तर आपल्याला आपली नोकरी सुरक्षित राहते आणि म्हणून जून महिन्यात एक दिवसाचं, 2 दिवसाचं लाक्षणिक आंदोलन करायचे. पण 9 ऑगस्टपासून आपल्याला टप्पावाढीसाठी एक अतिशय चांगलं आंदोलन उभा करायचं आहे. त्याबाबत पुन्हा आम्ही महाराष्ट्रभर फिरणार आहोत, सर्वांच्यात समन्वय साधण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि सगळ्यांना एकत्र घेऊन सगळ्यांच्या सोबतीनं सगळ्यांचा टप्पावाढ कसा होईल हा प्रयत्न करणार आहात. त्याला निश्चितच आपला प्रतिसाद मिळेल हीच अपेक्षा. धन्यवाद.